Hello friends, Coriander Leaves Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण नवरात्र स्पेशल रेसिपी बनवतोय. उपवासाचा डोसा प्रिमिक्स बनवतोय आपण आणि उपवासाचा इन्स्टंट कुरकुरीत मसाला डोसा आपण बनवतोय त्यापासून. आणि त्या डोशासाठी लागणारी उपवासाची स्वादिष्ट बटाटा भाजी सुद्धा आपल्याला बनवायची. पंधरा मिनिटांमध्ये आपली रेसिपी पूर्ण होते. एकदम छान रेसिपी आहे. आपल्या डोसा प्रिमिक्ससाठी घरात उपलब्ध असलेलं साहित्य घेतलेले बघा. ही वरई किंवा भगर म्हणतो आपण याला. तर हे दोन कप आपण वरई घेतलेली आहे. अर्धा कप आपण हा साबुदाणा घेतलेला आहे. याला काही भाजायचं वगैरे काही नाही, तसंच घेतलेलं, स्वच्छ करून घेतलंय फक्त आपण हे सर्व साहित्य. आणि हे मिक्सरला आपल्याला जेवढं बारीक होईल तेवढं बारीक आपल्याला वाटून घ्यायचं. तुम्ही वाट्याचंही प्रमाण सेट करू शकता तुमच्याकडे असलेल्या. दोन वाट्या भगर घ्यायची आणि अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा. छान कुरकुरीत मसाला डोसा आपला तयार होतो. सर्वप्रथम आपण आता ही वरई बारीक करून घेऊ, एक एक कप करून घेऊ. साबुदाणा चटणी पॉटला बारीक करायचा आहे आपल्याला, जेवढा बारीक होईल तेवढा करायचं. आपण बारीक केलं बघा मिक्सरला, अशा पद्धतीने बारीक केलं, क्लोजअपमध्ये दाखवते. साबुदाणाही बारीक केला, चांगलं बऱ्यापैकी करायचा बघा, जेवढं बारीक होईल तेवढं करायचं. बाउलमध्ये टाकून घेऊ वाटलेली भगर आपण, राहिलेली वाटून घेऊ आता बघा. दुसरा कप त्याच्यात वाटून घेते मी. साबुदाणा टाकून राहिलेली दुसरा एक कप आपण वाटून घेतले तेही टाकूयात. ही मिऱ्याची पूड करून घेतली मी नवरात्रासाठी खास करून घेतली. मिक्सरला जाडसर वाटून घेतले मीडियम, ती टाकूया आपण. दीड टीस्पून टाकते मी, आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण छान चव येते, पटापट आपल्याला करता येतात हे डोसे मिश्रण तयार असलं की. मीठ टाकूया आपल्या स्वादानुसार टाका तुम्ही. मी दीड चमचा टाकते, दीड टीस्पून. हे मिक्स करून घेऊ आता सर्व साहित्य. बघा किती पटकन होतं, काहीच वेळ लागत. सेंदव मीठ टाकलंय आपण याला. बघा तयार झालं आपलं प्रीमिक्स. हे तुम्ही बरणीमध्ये काचेच्या किंवा डब्यामध्ये पॅक बंद भरून ठेवायचं, एक महिनाही हे चांगलं राहतं. एक कप प्रीमिक्स घेतले आपण बनवलं ते. दही घेतलंय दोन चमचे, फेटून घेतलंय ते मी. पाणी घेतलंय एक कप, थोडं थोडं टाकू आपण, पाऊण कपापर्यंत टाकायचं आपल्याला, नंतर ॲडजस्ट करता येईल. मिक्स करून देऊ आता. पाणी टाकू आपण थोडंसं, अजून थोडं पाणी टाकू.
एक कपातलं एवढं पाणी उरलेले ते आपण आवश्यकता वाटली तर टाकू. आता हे झाकून ठेवू दहा मिनिटासाठी. आपण आपण बटाट्याची भाजी करतोय. पॅन ठेवले मी, गॅस चालू केलेला आहे. तूप टाकते, आपल्या आवडीनुसार टाकायचे. थोडंसं एक चमचा टाकलं मी गच्च भरून. एक टीस्पून जिरे घेतले ते टाकूया. तुम्ही उपवासाला जिरे खाता असाल तर टाका, नाही तर स्किपही करू शकता. जिरे परतून घ्यायचे छानपैकी. मिरची टाकूया कापलेली. एक मिरची घेतलेली मोठी होती, तिखट आहे ती, आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आलं घेतलंय किसून, थोडंसं घ्यायचं बघा असं अर्धा चमचा. तुम्ही खाता असाल तर टाका, नाही तर स्किप करू शकता, पण छान चव लागते. ओलं खोबरं घेतलंय किसून, टाकू ते. आपल्या आवडीनुसार टाकायचं कमी जास्त, छान लागते याची चव. परतून घेऊया. एक टीस्पून मिऱ्याची पावडर घेतलेली बघा, अशी जाडसर केलेली, ती टाकू. एकदम छान चव लागते आपल्या भाजीची याच्यामुळे. चार बटाटे घेतले उकडून, त्याच्या फोडी करून घेतलेले आहे, त्या टाकू आपण. हो तुम्ही शेंगदाण्याचा जाडसर कूट केलेला आहे, तो दोन चमचे टाकते मी, दोन टेबलस्पून. मीठ टाकूया, आपल्या स्वादानुसार टाकायचं. मी सव्वा टीस्पून टाकलं आहे बघा. या साहित्याची यादी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे तुम्हाला. मिक्स करून घेऊ हे सर्व. कोथिंबीर टाकू छानपैकी, परतून घेऊ छान. आणि थोडे बटाटे मॅश करून पण घेऊ आपण असे. बटाटे थोडे बारीक करून घेतले आपण. एक टेबलस्पून पाणी टाकू आपण. भाजी एकदम छान होते, डोशासाठी जशी भाजी लागते तशी होते मग आपली. आणि दोन मिनिट आपण याला वाफ काढून घेऊया. मिक्स करून दिलं कमी गॅसवर. आता दोन मिनिट वाफ काढू याला. दोन मिनिट झाले, झाली भाजी बघा, चांगली वाफ निघाली एकदम छान. गॅस बंद करते आता मी. लिंबू पिळे, थोडंसं लिंबू घेतलंय, आवडलं तर तुम्ही टाकू शकता किंवा स्किपही करू शकता. कोथिंबीर टाकू थोडीशी. झाली आपली मसाला डोश्याची भाजी तयार. दहा मिनिट झाले बघा.
पाण्याचं प्रमाण परफेक्ट टाकायचं एकदम. आता हे मिक्सरला फिरवून घेऊ आपण. आपले डोसे एकदम छान होते मिक्सरला फिरवल्यामुळे. मग मिक्सरला असं बारीक केलं छान छान होतं. मग दोन मिनटं फिरवलं का आपले डोसे एकदम छान होतात. बघा बॅटर किती सुंदर झालं आपलं. फक्त दहा मिनिट भिजवलं आणि दोन मिनिट मिक्सरला फिरवलं आपण. मिक्सरचं भांडं धुवून थोडं पाणी टाकलं बघा, एक चमचा. पाण्याचं प्रमाण एकदम बरोबर घ्यायचं, मग छान होतो. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. तवा तर आपला आपला नॉनस्टिकचाच तवा घ्यायचा आहे, मग छान होतं. तूप लावून घेतलं आहे आपण. पाणी टाकू त्यावर. टेम्परेचर योग्य लागतं याला. एकदम सुंदर होतं बघा, इन्स्टंट आहे आपला, छान झाला. आता गॅस वाढवते, गॅस कमी केला होता मी. आणि त्याला वरतून आपण तूप लावू, म्हणजे क्रिस्पी होतो छान. आता होत आलं बघा, असं लालसर दिसायला लागलं की आता आपण ही भाजी केली ती ठेवून लावूया त्याला. बघा छान झाला आहे आपला डोसा. इन्स्टंट आहे, कमीत कमी वेळात आहे. बघा इन्स्टंट असं वाटतं तरी का छान होतं एकदम डोसा आपला. आता गॅस वाढवते मी. छान जाळी पडली त्याला एकदम. इनो टाकलं नाही, सोडा टाकलं नाही. आपल्या बॅटरला एक कप प्रिमिक्स घेतलं का एक कप पाणी घ्यायचंच आपण, परफेक्ट प्रमाणे एकदम. वरून तूप लावून देऊ म्हणजे क्रिस्पी होतो छान डोसा. पटकन होतो, वेळही आपला काही लागत नाही जास्त. झटकन मनात आलं की डोसे आपल्याला करता येतात. भाजी लावू आपली. बघा एकदम छान झालाय, एकदम सुंदर झालाय बघा. आपला उपवासासाठी इन्स्टंट क्रिस्पी मसाला डोसा एकदम तयार आहे बघा. कमी वेळात होतो, एकदम छान होतो बघा, एकदम सुंदर झाला. कलरही छान आला. ओल्या खोबऱ्याची आणि शेंगदाण्याच्या चटणीबरोबर सर्व केलेलं आहे मी. कोथिंबीर टाकली, आलं टाकलं आणि चटणी केलेली. आपली नवरात्र स्पेशल झटपट होणारी रेसिपी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडलं तर लाईक करा आणि ही रेसिपी नक्की शेअर करा. कोरिअँडर लीव्ज चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.